नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा एक टेक्निकल व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी या नात्याने आपणाला दरवर्षी इन्कम टॅक्स भरावा लागतो आणि त्यानंतर आपणाला जून ते जुलै महिन्यामध्ये त्याचा इन्कम टॅक्स जो रिफंड असतो तो सुद्धा ऑनलाईन अप्लाय करावा लागतो. तर मित्रांनो, यावर्षी सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जर आपण आपण आपला इन्कम टॅक्स रिफंड जर अप्लाय केलेला असेल आणि आपणाला आपला जर रिफंड अजूनपर्यंत जर आलेला नसेल तर आपल्याला तो चेक कसा करायचा, त्याचा स्टेटस काय आहे ते चेक कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे, काही जणांचे फोन आलेले आहे की सर आमचा इन्कम टॅक्स रिटर्न आम्ही भरलेला आहे परंतु अजूनपर्यंत जो रिफंड आहे तो जमा नाही झालेला आहे, तर तो चेक कसा करायचा. तर मित्रांनो, इन्कम टॅक्सच्या पोर्टलवर आपल्याला अगदी सहजपणे आपलं जे स्टेटस आहे इन्कम टॅक्स रिफंडचं ते चेक करता येणार आहे, नेमका आपली कोणत्या प्रोसेसमध्ये आहे काय आहे तर, आणि मोबाईलवरून अगदी सहजपणे ते होणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. लाईव्ह डेमोसहित मी आपल्याला दाखवणार आहे. मी माझा स्वतःचा इन्कम टॅक्स रिफंड जो अप्लाय केलेला आहे तो त्याचा स्टेटस मी चेक करून दाखवणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, इन्कम टॅक्स पोर्टलवर जर आपण आपला रिफंड दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जर अप्लाय केलेला असेल आणि अजूनपर्यंत तो आलेला नसेल तर आपल्याला तिथे आपला जो स्टेटस आहे इन्कम टॅक्स रिफंडचा तो चेक करता येणार आहे. तर कसा करायचा बघा, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला इन्कम टॅक्सची साईट सर्च करून घ्यावी लागणार आहे. तर बघा, मी माझ्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये आलेला आहो आणि इथे मी इन्कम टॅक्स रिटर्न असा टाईप करून ही साईट सर्च करून घेतो. इथे हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे मित्रांनो, यावर आपल्याला जायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं हे पोर्टल आहे आणि यावर आपण आल्यानंतर इथे आपल्याला अगोदर लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा, आपल्यासमोर असं लॉग इनचं पेज उघडणार आहे आणि इथे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला I D आणि पासवर्ड टाकावा लागणार आहे इन्कम टॅक्स पोर्टलचा. तर I D आपला पॅन कार्ड असणार आहे आणि पासवर्ड आपण जो तयार केला तो असणार आहे. तर बघा, मी आता इथे लॉग इन करतो अगोदर, त्यानंतर आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, पॅन कार्ड टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे जो पासवर्ड आहे तो टाकावा लागणार आहे या पासवर्डमध्ये. तर इथे अगोदर हा जो चेकबॉक्स आहे यावर आपल्याला टिक करायचा आहे. यावर टिक केल्यानंतर आपल्याला इथे पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर आपला जो काही पासवर्ड आहे तो टाकल्यानंतर आपल्याला इथे बघा कंटिन्यूचं हे जे बटन असणार आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला इथे लॉग इन होणार आहोत. तर आता बघा, इथे आपण लॉग इन झालेलो आहोत. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर मित्रांनो, आपलं महत्त्वाचं जे काम आहे इथे ते आहे आपल्याला इन्कम टॅक्स जो रिफंड आपण भरलेला आहे त्याचा स्टेटस पाहायचा आहे, चेक करायचा नेमकं ते काय झालं तर कुठपर्यंत आला आहे. तर तर त्यासाठी सगळ्यात अगोदर बघा सिलेक्ट असेसमेंट इयर म्हणून आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि आपलं ते इयर जे असणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीस करंट इयर असणार आहे ते ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली बघा सिलेक्ट मोड ऑफ फिलिंग म्हणून आहे, तर हे सुद्धा आपल्याला टिक करायचं आहे ऑनलाईन म्हणून. आणि त्यानंतर इथे आपल्याला हे सिलेक्ट केल्यानंतर हे जे कंटिन्यूचं बटन आहे हे अनेबल होणार आहे, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला हे करता येणार आहे मित्रांनो. तर बघा आपण इथे रि रिटर्न ऑलरेडी भरलेला आहे, फक्त आपल्याला स्टेटस चेक करायचा आहे, कारण आपला रिफंड जो आहे तो अजूनपर्यंत आपल्याकडे जमा व्हायचा आहे. तर ते चेक करण्यासाठी बघा मोबाईलवरून आपल्याला इकडे इथे तीन रेषा दिसणार आहे, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा काही इथे टॅब आपल्याला दिसणार आहे या बाजूला. इथे आपल्याला ही जे ई फाईल म्हणून आहे यामध्ये जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर तिथे काही सब टॅब असणार आहे. तर बघा इन्कम टॅक्स रिटर्न म्हणून तिथे आलेला आहे, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे व्ह्यू फील्ड रिटर्न म्हणून आहे, दुसरा एक टॅब आहे व्ह्यू फील्ड रिटर्न, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा आता इथे स्टेटस आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीचं. आजपर्यंत आपण जेवढे काही भरलेले आहे मित्रांनो प्रत्येक वर्षाचे ते इथे दिसणार आहे आणि सगळ्यात वर जे असणार आहे ते चालू वर्षाचं असणार आहे. तर बघा माझं हे आता चा, चालू वर्षाचं इथे दिसत आहे अशा पद्धतीने. बघा हे दोन हजार पंचवीस सव्वीसचं आहे आणि हे कोणत्या प्रोसेसमध्ये आहे हे इथून दिसत आहे. तर बघा इथे व्ह्यू मोअरचं एक ऑप्शन मिळणार आहे, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा आता संपूर्ण दिसत आहे कोणत्या तारखेला आपण हा फिल केलेला आहे, त्यानंतर हा तिकडून व्हेरीफाय कधी झालेला आहे, त्यानंतर अंडर प्रोसेस कधी झालेला आहे, संपूर्ण इथे दिसत आहे. तर बघा हा जवळपास मी जून महिन्यामध्ये फिल केलेला होता, त्यानंतर पाच जूनला हा व्हेरीफाय झालेला होता, त्यानंतर हा अंडर प्रोसेस आहे चौदा जुलैपासून आणि अजूनपर्यंत अंडर प्रोसेसच दाखवत आहे. तर मित्रांनो बघा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं एक काम आहे, त्यामुळे काही वेळ लागू शकतो, उशीर लागू शकतो लागू शकतो, तर त्यामध्ये घाबरायचं काहीच कारण नाही. जर आपल्याला काही जर मेल आलेला असेल काही चुकलं आहे म्हणून, तर आपल्याला तिथे काही चेंजेस करावे लागणार आहे, अन्यथा काहीच करावं लागणार नाही. तर खालचे जर आपण बघितले, जसं बघा इथे दोन हजार चोवीस पंचवीसचं आहे, हे आपण प्रोसेस कधी केलेली होती, त्यानंतर तो रिफंड वगैरे कधी जमा झाला आहे, संपूर्ण माहिती इथे आपल्याला दिसणार आहे. तर चालू वर्षाचं आपल्याला अशा पद्धतीने इथे दिसणार आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला संपूर्ण माहिती त्याची दिसणार आहे. तर बघा इथे व्ह्यू डिटेलचं एक ऑप्शन मिळणार आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर संपूर्ण माहिती आपल्याला दिसणार आहे, कोणत्या वर्षीचं आहे काय आहे. तर तर बघा अशा पद्धतीने आपल्याला आपला इन्कम टॅक्स रिटर्न जो आपण भरलेला आहे त्याचा स्टेटस आपल्याला चेक करता येणार आहे. तर माझं मित्रांनो बघा अंडर प्रोसेसिंग म्हणून आहे, हे काही दिवसामध्ये आता प्रोसेस होणार आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून ते कारवाई सुरू आहे आणि लवकरच ते होणार आहे. तर आपलं जर अजूनपर्यंत जर इन्कम टॅक्स रिटर्न आपण भरलेला आहे आणि रिफंड जर आपला आलेला नसेल तर आपल्याला या पद्धतीने स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. आणि वेळोवेळी मित्रांनो आपल्याला या संदर्भात मेलसुद्धा येतात, ते मेलसुद्धा आपल्याला चेक करत राहायचे आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो या व्हिडिओमधून आपण जाणून घेतली. बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आलेले होते, काही जणांचे फोन आलेले होते की सर आपल्याला इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे परंतु त्याचं अजून काहीच आलेलं नाही आहे, तर त्याचा स्टेटस वगैरे कसा चेक करायचा. तर अगदी सहजपणे मित्रांनो आपल्याला आपल्या मोबाईलवरून आपला इन्कम टॅक्स रिटर्नचा जो स्टेटस असणार आहे तो चेक करता येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.